काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा, काँग्रेसला मिळाला मोठा धक्का. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसला मोठा धक्का बसला असून जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे दिला आहे. धवलसिंह मोहिते पाटील यांनी आपला सहा पानाचा राजीनामा पत्र पक्षाचे प्रदेशाध्यक्षांकडे दिला आहे. पक्षामध्ये होत असलेली घुसमट त्यांनी या राजीनामा पत्रातून व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान ते भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार केल्याचे पाहायला मिळाले होते. त्यामुळे आता धवलसिंह मोहिते पाटील हे भारतीय जनता पक्षात डेरे दाखल होणार का अशी चर्चा सुरू असून भाजपकडून राष्ट्रवादीचे मोहिते पाटील यांना दाबण्यासाठी धवलसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेवर घेतील का या चर्चेला ऊत येऊ लागले आहे.